ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कार्य आणि ऊर्जा यामधील संबंधाबद्दल माहिती घेणार आहोत. त्यासाठी इथे एक उदाहरण दिलेलं आहे. चित्रामध्ये एक लहान मुलगा खेळण्यातील गाडी खेळताना दिसत आहे. जेव्हा तो मुलगा स्नायूबलाचा वापर करून खेळण्यातील गाडी ढकलतो तेव्हा त्या गाडीचं विस्थापन होतं. इथं स्नायूबलाचा वापर होत आहे आणि गाडीचं विस्थापन पण होत आहे, त्यामुळं कार्य झालं आहे असं आपण म्हणतो. इथं ऊर्जेचे रूपांतर बलामार्फत कार्यात झाले आहे, म्हणजे काय, तर शरीरातील जी ऊर्जा आहे तिचं स्नायूबलामार्फत कार्यात रूपांतर झालं आहे. ठीक आहे. दुसरं उदाहरण इथं दिलेलं आहे. समजा तुम्ही मैदानावरती धावण्याचा सराव करत आहात मित्रांसोबत आणि तुम्ही ठरवलं मैदानाच्या भोवती फेऱ्या मारायच्या आहेत पळत, तेव्हा मित्रामित्रांमधील फेऱ्या मारण्याची क्षमता एकसारखी असेल का? तर नाही. कुणी दोन फेऱ्या मारून दमेल किंवा कुणी तीन चार फेऱ्या मारून दमेल. तुम्ही मैदानावरती जेवढ्या फेऱ्या माराल त्यापेक्षा कमी किंवा जास्त फेऱ्या तुमचे मित्र मारतील. म्हणजेच प्रत्येकामध्ये फेऱ्या मारण्याची क्षमता ही एकसारखी नाही. तुमच्यामध्ये जेवढी क्षमता असेल तेवढ्याच फेऱ्या तुम्ही मारू शकाल. कार्य करण्याच्या क्षमतेलाच ऊर्जा असं म्हणतात. या उदाहरणामध्ये समजा व्यायाम करून तुमचे स्नायू मजबूत बळकट झाले आहेत आणि तुम्हाला पोषण पोषक तत्वसुद्धा अन्नातून व्यवस्थित मिळत असेल तर तुमच्या शरीरात जास्ती ऊर्जा पण असेल. ठीक आहे. तर कार्य करण्याच्या क्षमतेलाच ऊर्जा असं म्हणतात. आपले स्नायू बळकट असतील, आपल्यामध्ये ऊर्जासुद्धा जास्त असेल तर आपण जास्ती काम करू शकू. या यालाच कार्य करण्याच्या क्षमतेलाच ऊर्जा असं म्हणतात. तर इथं काही प्रश्न विचारले आहेत आपल्याला. संध्याकाळी खेळून आल्यावर भूक का लागते? खेळताना आपल्या शरीरातील ऊर्जे ऊर्जा खर्च होते, आपण स्नायूबलाचा पण वापर करतो, त्यामुळे आपल्याला ऊर्जेची कमतरता जाणवते आणि ती ऊर्जेची कमतरता भरून काढण्यासाठीच आपल्याला जेवण करावं लागतं, त्यामुळेच आपल्याला भूक लागते. आपल्या शरीराला ऊर्जा कुठून मिळते? तर आपल्या शरीराला ऊर्जा आपण जे अन्नपदार्थ खातो जेवताना त्यातून मिळते. आणि ऊर्जेचा मुख्य स्रोत कोणता आहे? तर कार्बोहायड्रेट्स. आपण का दमतो? आप आपण जर जास्ती कार्य केलं तर आपल्याला आपली ऊर्जा जास्त खर्च होते आणि त्यामुळं आपल्याला ऊर्जेची कमतरता जाणवण्यामुळे दमल्यासारखे होते. आता बघूया कार्य आणि ऊर्जा यांची एकके काय आहेत. कार्य आणि ऊर्जा यांची एकके सारखीच आहेत. एस आय एकक पद्धतीत म्हणजेच सिस्टीम इंटरनॅशनल पद्धतीमध्ये, एस आय म्हणजेच काय, सिस्टीम इंटरनॅशनल, एस आय एकक पद्धतीत कार्य आणि ऊर्जा जूल या एककात मोजतात. दोन्हींचं एकक सारखंच आहे, जूल. कार्य आणि ऊर्जा जूल या एककात मोजतात. पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत ऊर्जेची वेगवेगळी रूपे. ठीक आहे. Thank you for watching.